Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
गुलछडीला आज चांगला विक्रमी बाजारभाव देखील मिळालेला आहे. या 14 पान प्लॉटला रोज 25-30 किलो उत्पन्न निघणं ही खरोखरच एक अवघड बाजू आहे.
उत्पन्न निघतं.
आम्हाला तोडून तोडून कंटाळा येतो, अशा पद्धतीचं आमची आज परिस्थिती आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आपण आज माळशिरस या ठिकाणी गुलछडीच्या प्लॉटवर आलेलो आहे. अजून एक अवश्य सांगण्याचा उद्देश म्हणजे हा आमच्या साडूंचाच प्लॉट आहे आणि स्वतः ते पत्रकार म्हणून पण काम करतात आणि त्याचबरोबर शेती पण चांगल्या प्रकारे ते करत आहेत आणि आपल्या रामा ॲग्रोटेकच्याच उत्पादनाचा वापर करून आज चांगल्या पद्धतीने ही गुलछडीची बाग ही चांगल्या पद्धतीने त्यांनी तयार केलेली आहे. तर आज आपण त्यांच्याशी भेटून बोलूयात की कशा पद्धतीने त्यांना आपल्या औषधांचा रिझल्ट आलेला आहे. नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी मामासाहेब बाप्पूराव गायकवाड, माळशिरस शेतकरी, ही गुलछडी उत्पादक शेतकरी आहे. मी एक वर्षापूर्वी या प्लॉटची लागण केली. ड्रिपच्या माध्यमातून हा प्लॉट व लागण केली आणि लागण केल्यानंतर <clears throat> या प्लॉटच्या पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी मी आमचे साडू अभिजित कुंजीर यांच्याशी संपर्क साधला आणि सुरुवातीपासूनच मी रामा ॲग्रोटेकची विविध उत्पादने वापरलेली आहेत, त्यांचा रिझल्ट देखील माहिती आहे. मग मी आमच्या साडूंना या प्लॉटविषयी मार्गदर्शन करण्याची विनंती केली. त्यांनी आपल्या शेतामध्ये येऊन मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपण रामा ॲग्रोटेकची विविध उत्पादनं या ठिकाणी वापरली आणि खरोखरच आज सांगावं असं वाटतं की या परिसरामध्ये सर्वाधिक गुलछडीचं माप फक्त हे आपल्या शेतामधले आहे आणि या गुलछडीला आज चांगला विक्रमी बाजारभाव देखील मिळालेला आहे आणि आमच्या कुटुंबाला एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न या गुलछडीच्या फळामधून मिळालेलं आहे.
तरी उत्पन्न डेलीचं किती निघतं, किती किलो निघतंय माल?
आता गेल्या महिन्यामध्ये 40 किलो उत्पन्न डेली या ठिकाणी निघत होतं, ते आता 30 ते 25 किलोवरती आत्ता आलेलं आहे. तर कमी जास्त जरी होत असलं तरी आमच्या दृष्टिकोनातून या 14 पान प्लॉटला रोज 25-30 किलो उत्पन्न निघणं ही खरोखरच एक अवघड बाजू आहे आणि ती आज आम्ही या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं साध्य केलेलं आहे.
उत्पन्न निघतंय.
तुम्ही जरी इथं पाहत असाल तर आजही हिरवा हिरवा रंग जसा न तसा जागेवरती आहे.
हिरवा.
त्याच पद्धतीने कळी पाहिली तर भरगच्च अशी कळी आहे. फुटवे अनेक पद्धतीने फुटवे त्याला आलेले आहेत आणि जेवढे फुटवे वरती येईल तेवढे फुलाचं उत्पादन चांगलं मिळालेलं आहे. आम्हाला तोडून तोडून कंटाळा येतो अशा पद्धतीचं आमची आज परिस्थिती आहे. खरोखरच ह्या उत्पादनामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आम्ही काढू शकलो.
तर आपण ह्या ठिकाणी व्यापाऱ्यांचं काय म्हणणं झालं?
की आपला आपण पाठी हा माल तोडतो आणि हा माल मार्केटमध्ये गेल्यानंतर खरोखरच एक फुलांचा आकार आणि मोठी कळी असल्यामुळे याला ग्राहक देखील चांगल्या पद्धतीने मिळतात आणि खरोखरच त्यांची देखील या फुलाची मार्केटमध्ये चांगली डिमांड आहे आणि बाजारभाव आणि फूल तसं पाहिलं तर खरोखरच शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं चार पैसे मिळण्याचं साधन निर्माण झालेलं आहे. आणि रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामुळे अतिशय फुटवा आणि कळी याच्यामध्ये प्रमाण चांगलं आहे आणि त्यामुळं अधिकच उत्पन्न वाढलेलं आहे.
आज शेजारचे म्हणजे जे शेतकरी आहेत तुमचे, म्हणजे आजूबाजूला पण उत्पन्न घेणारे गुलछडीचे उत्पादक आहेत तुमच्याबरोबरच, आज ज्यावेळी तुम्ही मार्केटमध्ये किंवा गावामध्ये ज्यावेळी हे माल घेऊन जाताय तर त्यावेळी आणि त्यांचा उत्पन्न आणि आपल्या उत्पन्नात फरक काय दिसतोय?
हां, बरं. आम्ही जवळजवळ एक 10 एक शेतकऱ्यांनी एका वेळेस हे उत्पादन लावलेलं आहे. परंतु आज जर सर्वांची परिस्थिती पाहता की सर्वाधिक जास्त उत्पन्न काढणारा हा आपला फड आहे.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, फक्त 30 गुंठे, आज फक्त ह्या 30 गुंठ्यामध्ये 45-40, आत्ता थोडंसं वातावरणातील बदलावामुळं तो 25 ते 30 किलोवरती आलेला आहे. बट असंच जर कंटिन्युअसली जर उत्पन्न काढायचं असेल तर आपलंच विरा गोल्ड असेल, नॅनोशक्ती असेल, बायोसमृद्धी असेल, तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर हा जबरदस्त पद्धतीने हा बदल दिसतोय. आज आपण याच प्लॉटसाठी सुरुवातीपासून आपलं नॅनोशक्ती रूट मॅजिक असेल, बायोसमृद्धी रूट मॅजिक, नंतर विरा गोल्ड असेल, कॅल्शियम बोरॉन असेल, ह्या सर्व प्रकारची उत्पादने या प्लॉटसाठी आपण वापरलेली आहेत. आणि इथून पुढं सुद्धा या प्लॉटवरती आपण ही उत्पादनं वापरणारच आहोत. आणि नंतर येत्या काळामध्ये कशा पद्धतीने बदल होतोय या प्लॉटमध्ये आमूलाग्र, हा आपण येत्या काळामध्ये नंतर बघणारच आहोत. आता तुम्ही हे आत्तापर्यंत वापरलेल्या औषधाचे जे काही आपला उत्पादनं वापरलेत त्यांनी समाधानी आहेत का?
नाही, अतिशय समाधानी आहे. तसं जर पाहिलं तर आम्ही फुल उत्पादक शेतकरी आत्तापासून नाही, अनेक वर्षानुवर्ष आहे.
तर आम्ही या अगोदर ज्या फळामध्ये ते वापरलेलं नाही आहे तर त्याचं जे उत्पादन आहे ते जवळजवळ 10 किलोच्यानी कमीच होतो.
10 किलोची
आम्ही इतक्या हायेस्ट उत्पादनात कधी गेलोच नाही. चांगली मेहनत केली, सर्व झालं, पण उत्पन्न आम्हाला त्या पद्धतीने वाढवता आले नाही. परंतु आज रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही जे खरोखरच जे खूप खूप समाधानी आहोत.
म्हणजे आता ते अजून एक सांगायचा उद्देश म्हणजे मध्ये तर आपला संपर्क नव्हता त्यावेळी मी तुम्हाला सारखं म्हणायचो एकदा विरा गोल्ड सोडा, एकदा विरा गोल्ड सोडा. त्याच्यानंतर जबरदस्त पद्धतीने बदल झाला. म्हणजे समृद्धी सोडल्यानंतर पण आपण मला वाटतंय 8-10 दिवस मध्ये संपर्कात नव्हतं त्यावेळी नाही का बाजारभाव जरा चांगल्या प्रकारे वाढले होते.
बरोबर, हां, हो, बरोबर, हो.
त्यावेळी मी तुम्हाला म्हणलं होतं बाबा आपण एकदा विरा गोल्ड सोडूयात आणि एवढा जबरदस्त पद्धतीने बदल आज आपल्याला बघायला मिळतोय. आता तुमचा या शेतकऱ्यांना म्हणजे आपले जे यूट्यूबच्या माध्यमातून जे शेतकरी बघतायत ते शेतकऱ्यांना तुमचा काय संदेश असेल की बाबा हे उत्पन्न वाढवण्यासाठी असेल किंवा रामा ॲग्रोटेकची उत्पादनं कशा पद्धतीने काम करतायत आज शेतामध्ये?
शेतकरी हा आपल्या पद्धतीने अतिशय कष्ट घेत असतो. रात्री अपरात्री उठून या फुलाची तोडणी करायची, त्याची काटा करून मार्केटला पोचवण्याचं काम तो त्याच्या पद्धतीने करत असतो. आणि एवढं कष्ट करून देखील आपल्याला जर उत्पन्न कमी मिळत असेल तर ती नाराजी आपल्याला येते. आणि खरोखरच रामा ॲग्रोटेकचे जर आपण उत्पादनं वापरले आणि त्याच कष्टामध्ये जर 10 किलो फुलाचं माप वाढलं तर जवळजवळ 2000 रुपये एक्स्ट्रा मिळतात. हे आपलं सर्वात मोठं समाधान आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या सर्व कष्ट करता करता की रामा ॲग्रोटेकच्या उत्पादने वापरून रामा ॲग्रोटेकचे आमचे जे कुंजीर साहेब आहेत त्यांचे मार्गदर्शन घेऊन जर एक शेती केली तर एक त्याच कष्टामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे शेती होऊ शकते. शेती चांगली झाली तर उत्पादन चांगलं मिळू शकते. उत्पादन चांगलं मिळालं तर ते मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यांना चांगला प्रकारचा भाव मिळेल आणि चांगल्या उत्पादनाला आजही मार्केटमध्ये चांगली किंमत आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी रामा ॲग्रोटेकची खते आणि सर्वच उत्पादने वापरून आपण अधिक अधिक सक्षम कसं होईल याकडे पाहणे अत्यंत गरजेचं आहे.
तुम्ही या आमच्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवून एवढ्या चांगल्या प्रकारे बाग डेव्हलप केला, म्हणजे हे उत्पन्न काढलं चांगल्या प्रकारे, त्याबद्दल रामा ॲग्रोटेक तसे आभारी. धन्यवाद.
धन्यवाद.